नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिल्लक राहिलेले जे ब्लाऊज पीस असतात त्याच्यापासून सुंदर अशा पर्स बनवणार आहोत. आणि ह्या ज्या पर्स आहेत त्या आपण मकर संक्रांतीला भेट वगैरे देण्यासाठी सुद्धा त्याचा वापर करू शकतो. तर बघा, मी इथं एक अस्तर आणि बाहेरच्या बाजूला ब्लाऊज पीस आणि मध्ये एक कागद घालून घेतलेला आहे. नसेल तर तुम्ही फॉर्मसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला कडेने शिलाई करून घ्यायची आणि अशी ही अर्ध्यातून परत एकदा आपल्याला ह्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशी दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्या आणि राहिलेला वरचा अर्धा भाग त्याला अशा पद्धतीने घडी घालून घ्या आणि असं त्याला पर्सचा आकार इथं दिलेला आहे. आता या पर्सचा आकार दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जे प्रेस बटन असतात जे आपण ब्लाऊजसाठी यूज करत असतो तर त्यांचा वापर इथं करायचा आहे. अगदी आपल्याला झिरो बजेटमध्येच ह्या पर्स बनवायच्या आहेत. तर हे 15 रुपयाला हे असं पॅकेट येतं प्रेसच्या बटनाचं आणि अशा पद्धतीने आपल्याला इथं प्रेस बटन लावून घ्यायचं. आणखीन सुशोभित होण्यासाठी आपल्याला इथं लेस पण लावून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी पण एक पर्स पाहणार आहोत. हा सुद्धा एक ब्लाऊज पीसचा तुकडा शिल्लक राहिलेला आहे, तर त्यालासुद्धा मी आतून पेपर घालून घेणार आहे. पेपर घातल्यामुळे काय होतं तर त्याला व्यवस्थित ताटपणा राहतो पर्सला, नाहीतर किंवा तुम्ही फॉर्मसुद्धा इथं घालू शकता. तुम्हाला हवं तसं करू शकता, हवं तशी डिझाईन, हवं तशी सजावट त्या पर्सची तुम्ही करू शकता. अगदी कमी बजेटमध्ये तयार होणाऱ्या ह्या पर्स आहेत. मकर संक्रांतीला तुम्ही वाण म्हणून गिफ्टसुद्धा ह्या करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पर्स अशा तयार करून घ्यायच्या आणि ह्याला लेस वगैरे सुद्धा लावून अशा पद्धतीनं त्याला डेकोरेट करू शकता. तर मी ह्या सगळ्या पर्स ज्या आहेत त्या प्रेस बटन लावून घेतलं आहे आणि ह्या लेसने काही काही पर्सना लेस लावले आहे तर काही पर्सना काठपदरची जी साडीचा काठ आहे तो सुद्धा आलेला आहे. तर बघा, अशा रीतीने मी ह्या बऱ्याचशाच पर्स बनवल्या आहेत आणि या पर्स मी वाण म्हणून द्यायला तयार केलेले आहेत. अगदी शिल्लक राहिलेले जे तुकडे असतात तर त्याच्यापासून सुद्धा तुम्ही असे छोटे छोटे वेगवेगळ्या पर्स बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर सगळ्यांना शेअर देखील करा. अशा पद्धतीने आपण ह्या पर्स एवढ्या बनवून घेतल्या आहेत. अगदी कमी वेळेमध्ये कमी बजेटमध्ये ह्या तयार झालेल्या आहेत. कोणतंही शिल्लक राहिलेलं कापड फेकून देत जाऊ नका, त्याचा वापर तुम्ही असा नक्की करा. धन्यवाद.